नमस्कार, मी सुमित बोदडे आणि आपण बघत आहात प्रबुद्ध भारत लाईव्ह. आज वर्ध्यामध्ये prakashambedkar यांची महाएल्गार सभा होत आहे. त्याच निमित्ताने आपण काही कार्यकर्त्यांशी बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आपण कुठून आलात आहात?
साहेब, मी हिंगणघाटवरून आलेला आहो. मी वासेकर सर आणि ह्या वंचित बहुजन आघाडीची सत्ता भविष्यामध्येच नाही तर समोरही टिकून राहावं आणि जे लोकशाहीला, जे संविधानाला जे घातक आहे आणि जे विचार आज बाकीचे जे मांडत आहे ते संपवण्यासाठी आम्ही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत सदैव त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचारांच्या खाली आम्ही काम करत राहू आणि करत राहणार आहोत. या दृष्टिकोनातून बाळासाहेबांच्या पाठीमागे संपूर्ण हा बहुजन समाज, त्याचप्रमाणे जो OBC समाज आहे, मुस्लिम समाज आहे, हा संपूर्ण समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे, खंबीरपणे साथ देईल, अशीच मी ह्या ठिकाणी आजच्या ह्या सभेला आणि माझ्या बांधवांना, बहुजन बांधवांना मी विनंती करतो. एवढंच मला ह्या सभेच्या माध्यमातून सांगायचं आहे.
हा अतिशय ऐतिहासिक क्षण आहे. या सभेच्या माध्यमातून सर्व वंचित बहुजन समाज आहे, जो सर्वहारा आहे, तो या माध्यमातून एकत्र होण्याचा प्रयत्न करणार आहे आणि प्रत्येकांच्या मनात एक स्वसत्तेची अस्मिता जागवण्यासाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आजची जी परिस्थिती आहे, आजच्या परिस्थितीमध्ये बघितलं असता असे दिसून येते की सर्व पक्ष देशोधडीला लागलेले आहे आणि कुठल्याही लोकांना स्वअस्तित्वाची जाण नाही. परंतु या वादळामध्ये एकटे बाळासाहेब असे आहेत की जे आज स्वअस्तित्वाची जाण आणि बाबासाहेबांचे विचार घेऊन सर्वांना घेऊन पुढे येत आहे. तेव्हा आपणा सर्वांचं हे कर्तव्य आहे की आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे आणि या वादळामध्ये निळा झेंडा हा फडकला पाहिजे आणि पुन्हा एकदा आपण संसदेमध्ये संविधानाचे तत्त्वज्ञान घेऊन, संविधानाचा विचार घेऊन, संविधानाची शक्ती घेऊन आणि संविधानाचा लढा उभा करणारा माणूस आपण दिला पाहिजे, हीच या प्रसंगी मी सर्वांना विनंती करतो.
बाळासाहेबांच्या माध्यमातून म्हणजे आता वंचितचं बाळासाहेबांच्या पाठीमागे आहो आम्ही आणि समोर पण राहू. बस याच माध्यमातून आम्ही आलो आहे.
व्हायला हवा, वारंवार व्हायला हवा, जनजागृती व्हायलाच हवी, जनजागृती व्हायला हवी. आपला जो अत्याचार अन्याय होत आहे हा अशा पद्धतीने आपण एकत्र येऊ तेव्हाच खतम होईल आणि आपल्याला हक्काचं स्थान मिळेल.
काय सांगाल, आज महाएल्गार सभा होत आहे, आज कुठून आलात आपण?
वंचित आघाडीचे आदरणीय prakashambedkar हे आपल्या वर्धेमध्ये ते एक नंबरवर राहतील आणि निवडणुकीत सुद्धा एक नंबरवर राहतील अशी आम्ही आशा करतो आणि सर्व एकमताने मतदान करू, त्यांच्यासाठी आम्ही आहोत तयार.
ताई, काय सांगाल आज?
आज आपले साहेब येणार आहेत, त्यांना मतदान देऊ आम्ही, त्यांना निवडून आणू, सगळं आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत, आम्ही त्यांच्या सोबत आहोत सगळे.
ताई, काय आज महाएल्गार
एल्गार सभा व्हायला पाहिजे आणि या एल्गार सभेचं महत्व जाणून घ्यायला पाहिजे. लोकांनी जागृत व्हायला पाहिजे आणि जागृत होऊन संघटना जी चालू आहे ती संघटनेला महत्व दिलं पाहिजे आणि सगळ्या लोकांनी एकजूट झाली पाहिजे. जसं बाबासाहेबांच्या वेळेस एक जागरूक होत होते तसं सगळ्या लोकांनी जागृत व्हायला पाहिजे. महत्व एकमेकाला टोचून बोलून करू नये. महत्व द्यायचं त्या ज्या गोष्टीला द्यायचं त्यांनी त्या गोष्टीलाच दिलं पाहिजे. आणि सभा होते, येतात लोक, जातात, पण काही त्याचं करत नाही ते. त्याच्यामुळे संघटित व्हा, पण पूर्ण मतानी सगळ्यांनी सगळे हे करा,
सगळ्यांनी एकत्र येऊन
एकत्र या आणि एकत्र येऊन सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्या संघटनेला जोडून कामं करा.
बाबासाहेबांसाठी एकत्र येऊन
माझी दौलतराव मनोहर.
कुठून आलात आपण?
मी कारंजा राहतो.
काय सांगाल, आज महाएल्गार सभा तुम्ही ऐकण्यासाठी आल्यात?
हो, मी नागपूरला गेलो होतो ऐकासाठी. जिथं कार्यक्रम असला तिथं मी जातो आणि मला हे आवडते. मला बाळासाहेबाच्या बद्दल खूप आतुरता आहे आणि आम्ही माझ्यानं जेवढं काही चांगलं होते, हिंडता फिरता मी कुठेही जातो तर बाळासाहेबाचा प्रचार बी करतो आणि बहुजनालाही सांगतो. तिथपर्यंत मी खूप काही करतो माझा. आणि आम्ही याच्याबद्दल कुठेही कार्यक्रम असला तर गेल्याशिवाय राहत नाही. मुंबईलाही जातो मी, तिथेही कार्यक्रम राहते त्याचा, तिथेही जातो कार्यक्रमासाठी. आम्ही आता मी कारंजावरून आलो, पैसे खर्च करू, पण आम्हाला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. आम्हाला याच्याबद्दल खूप आतुरता वाटते. खेड्यापाड्यामध्ये आम्ही फिरत राहतो, असं काम करतो बा.